नंतर या पाठ आहेत, दोघं पाठ आहेत ना, दोघं पाटा खरेदी केले, जोडी घेतलेली. सुरुवातीला जोडीची काय किंमत सांगत होते ते?
त्यांनी 1500 रुपये सांगितले होते एकाचे.
जोडीचे एकाचे. आता
मी त्यांना एकच सांगितलं, मला घ्यायची एवढ्याला द्यायचे असतील तर द्या, नाही तर राहू द्या.
केवढ्याला घेतले त्या?
मी 650ला घेतलेले,
650ला.
रोख कॅश देऊन दोघं घेतले.
650ला जोडी घेतलेली.
त्यांना पण घरी जायचं आहे, त्यांनी बकऱ्या आणलेल्या होत्या विकायला, बकरीन खाली होते ते, त्याच्यामुळे त्यांनी दिले
हां, तर 650ला जोडी म्हणजे काय 300 रुपये कान माल पडला आहे गडीभर. हां, 325 रुपये.
325 रुपये कान.
तर मित्रांनो 325 रुपयाला एक पिलू पडलेले, दोघं पाठ आहेत. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहे, माल चांगला आहे बघा. तर दादांनी sakri बाजारातून पाट खरेदी केलेले आहे मित्रांनो. पिलं छान. ये भी लिया है क्या? ये कितने में लिया है गेटा?
ये 8,000 का, 5-7 हजार.
और ये पाट? तर मित्रांनो पाटी आणलेले आहेत 1500ला दोन, बैजबरी सांगतायत 1500ला सांगतायत. केवढ्याला मागितल्या त्या? 1000ला मागतायत, म्हणजे 500 रुपयाला एक मागतायत, पण तुम्ही 700ला सांगतायत बा, म्हणजे दोन पैसे परवडेल आपल्याला थोडंफार. तर मित्रांनो बघा 1500ला दोन सांगतायत, 700 रुपये कान माल सांगतायत. पिलू छान आहेत बघा. काय किंमत सांगितली होती?
500.
500 सांगितलेली होती.
आम्ही 400.
500 सांगायचे, 400ला द्यायची, अजून दिलेला नाहीये.
हा, 400 मध्ये यायचं आहे. हा, नाही.
नमस्कार मित्रांनो, bokadwala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो जर तुम्हाला शेळी, मेंढी, बोकड पालन करायचं असेल आणि तुम्ही या व्यवसायात नवीन असाल तर 110% तुम्ही प्रशिक्षण घेणं म्हणजे ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. तर ती ट्रेनिंग कोणाकडून? तर मित्रांनो मी या स्वतःच्या फार्मवर शेळी, मेंढी आणि बोकड पालनबद्दल प्रशिक्षण देत असतो. मित्रांनो पुढची बॅच अजून डिसाईड नाही झालेली, पण जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायचं असेल तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरला कॉल करा, म्हणजे 8484810500 या नंबरला फोन करा आणि ट्रेनिंग बद्दल विचारपूस करू शकता. ट्रेनिंग मध्ये तुम्हाला माल कसा खरेदी करायचा, कसा विकावा, माल आपल्या फार्मवर आल्यानंतर सेट कसा करावा, वजन कसं वाढावं. कारण की बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, माल जिथून गेला ना sakri बाजारातून, जर व्यक्ती नवीन असेल तर 100 किंवा 110% त्याच्या फार्म मध्ये मॉर्टलिटी ही होत असते. म्हणून ती मॉर्टलिटी वाचवण्यासाठी तुम्ही प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. मित्रांनो हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आलेला आहे. काठेवाडी गावरान टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. 2200 ने मागणी झालेली आहे. हो आपण किती म्हणतात?
2800.
2800 ने सांगतोय समोरचा माणूस.
28. तुम्ही बोला मग. सांगा तुम्ही.
2200 ने मागितला आहे, 2800 सांगायची किंमत आहे. किती म्हणतात? 2200.
हे 2200.
किती घ्यायचे? किती घ्यायचे?
एकच घ्यायचं आहे.
एक घ्यायचं. तर मित्रांनो एक bokad घ्यायचं त्यांना 2800 रुपये सांगायची किंमत आहे. हा बघा समोर उभा आहे आणि 2200 रुपयाला मागणी झालेली आहे. पिलू खूप छान आहे बघा, माल मस्त मित्रांनो, प्युअर गावरान जातीमध्ये माल आहे.
2200 मामी भेटत नाही हो.
बोल ना बोल ना.
काय बोलू?
तर मित्रांनो 2200 रुपयाला आम्हाला भेटत नाही म्हणतोय तो. 2800 रुपये सांगायची किंमत आहे, 2200 ला मागणी झालेली आहे. पिल्लू छान आहे बघा, माल मस्त आहे. जितो आबा पाटलांचा मुलगा आहे. जितो आबा मुलगा आहे का तू?
हा.
जितो आबांचा मुलगा आहे का?
हा, हो.
लहान मुलगा.
हो.
तर जितो आबा पारदींचा लहान मुलगा मित्रांनो, मार्केटमध्ये उतरवले जितो आबांनी त्याला. पिल्लू खूप छान आहे बघा, माल मस्त, एक नंबर माल आहे. बरं आबा, हे बघा मित्रांनो, टोटल माल आणलाय जितो आबांनी. A to Z साईजचा त्यांच्याकडे माल आलेला राहतो. पिल्लू खूप छान आणतात यावेळेस, माल बुकीबन आणि मस्त माल आणलेला आहे. आणि ही समोर समोर सुद्धा माल आलाय. पिलू खूप छान आहे बघा, एक नंबर क्वालिटी. बाबा लास्ट काय रेंज लावणार आहे तुम्ही?
दादा 2500 रुपये मागतो.
तर मित्रांनो 2500 प्रमाणे दावण सोडून देणार आहे आणि दावणच्या दावण खर्च झाले तर 2 पैसे कमी करतात आणि ते माल चांगला आणतात बघा, नेहमी येतात. गॅरंटीबल माणूस आहे मित्रांनो, पिल्ल डाऊन आणत नाही, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. तर मित्रांनो नवापूरच्या दादा ते जोडी घेतलेले बघा, एक bokad आहे, दोघं माल चांगला घेतलेला आहे. पिल्ल छान आहेत मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल आहे. काय किंमत सांगितलेली होती?
हे 2500.
2500 सांगायचे होते का 2500 ला घेतलाय?
हो. नाही, 2000ला घेतलं एक.
2000 ला घेतलेला आहे. मित्रांनो बघा 2500 रुपये सांगायचे होते, 2000 ला माल खरेदी केलाय. पिलू छान आहे. तर मित्रांनो दोंडाईच्या याच्या दादांनी लहान माल आणलाय बघा. पिलो बघा, पिलो खूप सुंदर आहेत, प्रॉपर दोंडाईचे दादा ते नेहमी sakri मार्केटला माल आणत असतात. माल बघा एकदम सुलभ माल आहे. आता हे तुम्ही म्हणणार की मागे काय लावले, तर मित्रांनो कलर आहे हा, ज्याची त्याची निशाणी राहते. बऱ्याच लोकांना वाटतं की जुलाब वगैरे, तर तसं नाही मित्रांनो, कलर आहे, टोटली निशाणी आहे बघा. किती माल आणला दादा आज?
आज 45.
हे जे लहान पिल्लं आहेत काय रेंज आहे सरासरी?
या 1800 प्रमाणे.
1800 प्रमाणे सांगायचे, लॉट खरेदी झाला तर करून घेतो आपण नेहमी.
हा, होऊन जाणार कमी जास्त.
तर मित्रांनो बघा 1800 रुपये कानाचे सांगायचे, पण जर लॉट खरेदी झाला तर कमी जास्त होऊन जाणार आहे. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत, माल एक नंबर आणलेला आहे मित्रांनो, क्वालिटी वन माल आणतात, नेहमी येतात sakri मार्केटला. म्हणजे हे जे मी सुरुवातीचे व्यापारी दाखवतो ना, यांचं कायमचं मार्केट आहे मित्रांनो, म्हणजे फसवण्याचं काम या ठिकाणी होत नाही. पिलं खूप सुंदर आणलेत बघा, छान पिल्ले. तर मित्रांनो दादांनी नेहमीप्रमाणे मोठ्या साईज मध्ये माल आणलेला आहे बघा. जवळजवळ 3 महिन्यापासून पुढचा माल आहे मित्रांनो, 3 महिन्याच्या पुढे सगळे bokad आहेत मित्रांनो. 3 महिन्याचा पुढचा माल आहे, चारा खाता माल आहे, टोटल सगळीकडे सेट होऊन जातो. कारण कसं आहे, चारा खाणारे पिल्लं जे राहतात ते सेट व्हायला प्रॉब्लेम नाही होत. माल खूप छान आहे, शक्यतो पाहण्यासाठी असा माल चालत राहतो. आणि त्या ठिकाणी ते एक बघा लहान पिलू आहे, लहान पिलू सुद्धा आणले दादा. आणि बरं आज मोठा माल आहे, काय किंमत सांगायची?
5-5 हजार.
5-5 हजार सांगायचे, दिलेत का काही?
तेवढ्याला जातील ते, तेवढ्याला जातील ना.
तेवढ्याला जातील, अजून दिलेला नाही माल.
हा, आज दिलेला नाही.
बरं कोणी लॉट खरेदी केला तर कमी जास्त करून घेतो आपण, दर नेहमी sakri मार्केटला तर मित्रांनो 5000 रुपये सांगायची किंमत आहे.
कमी. बरोबर बरोबर.
पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत मित्रांनो, एकदम अंगावरची पिलं आहेत, पण जर लॉट करत झाला तर कमी जास्त होऊन जाणार आहे. माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी सौदा डन झालेला आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत, कोकरे आहेत मित्रांनो. 42 रुपयाने सोडून दिलेले दादाने. माल एक नंबर आहे. काय किंमत सांगायची होती सुरुवातीला?
सुरुवातीला 6.
6000 रुपये. तर मित्रांनो घाबरून गेले दादा, ते 6000 रुपये सांगायचे होते सुरुवातीला, 42 ने सोडले आता मग 4.5 ने.
नाही, 4.5.
मित्रांनो 4.5 ने सोडून दिले. पिलं छान आहेत बघा, तिघांचा सौदा झालेला आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादा या ठिकाणी बघा मोठा माल घेऊन उभे आहेत. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, निरग माल आहे मित्रांनो. कोकरो एक जवळजवळ 3 महिन्याच्या, 3 महिन्याचा येईल का बाबा?
3 8.
3 महिन्याच्या आसपास. केवढ्याला दिलं?
5,000.
5000 दिलं. काय सांगितले होते सुरुवातीला? सुरुवातीला काय किंमत सांगितली होती?
6,000.
6000. तर मित्रांनो 6000 सांगायचे होते, 5000 ला सोडून दिलेले. माल मस्त बघा, पिलू छान आहे. तर दादांनी या ठिकाणी मोठ्या साईज मध्ये मेंढा आणलेला आहे. पिलू बघा किती मोठा मित्रांनो, घेटा आहे मित्रांनो तो, एक नंबर माल आहे. किती दाताला आहे पिलू? दात किती आहेत? पुरे दात झालेले आहेत. तर मित्रांनो पूर्ण दाताचा पिलू आहे. पिलू बघा, पिलू किती मोठा आहे.
1000.
25,000 सांगायचे आहेत. केवढ्याला मागितलाय?
तेवढा पण.
17-18 पर्यंत. केवढ्याला सोडायचा आहे मग?
काय सोयापर्यंत सोडे सोया.
16,000 पर्यंत. तर मित्रांनो बघा 25,000 सांगायचे आहेत. एक 13-14,000 मागणी झालेली आहे, पण त्यांना 15-16ची 16-17ची अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू मोठा मित्रांनो, बुकी बंद माल आहे, एक नंबर पिलू आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी कोकर आणलेले आहेत, 5 नग आणलेले आहेत आणि एक शेळी आणलेले आहे मित्रांनो. पिलू मस्त आहे शेळी सुद्धा आणि कोकरो सुद्धा टॉप क्वालिटी मध्ये माल आहे बघा. माल एक नंबर आहे. काय कानाचे सांगतायत कोकरांचे? कोकर काय कान सांगतायत?
5,500.
5,500 सांगायचे, पण लॉट खरेदी केला तर कमी जास्त करून देऊन टाकतात नेहमीप्रमाणे.
हो.
तर मित्रांनो बघा नेहमी येतात दादा, ओळखीचे लोक आहेत मित्रांनो सगळे. 5,500 रुपये कानाचे सांगायचे आहेत, पण जर बंच खरेदी झाला तर कमी जास्त करून सोडून देणार. आणि शेळी बघा मित्रांनो, चांगली शेळी आली. किती दाताला शेळी? दात दाखवा, दात तोंड उघडा तिचं. पूर्ण पाहिजे पण नाही ना. 2 दाताला शेळी आहे मित्रांनो, म्हणजे नवतरची शेळी, टॉप क्वालिटी माल आहे. किती वेळ दिलेले तिने? झाले काय? एकच जाऊपा झालेलं आहे ना. काय किंमत सांगतायत?
12,000.
12,000 सांगायचे, कमी जास्त आलं तर सोडून देणार. तर मित्रांनो बघा 12,000 रुपये सांगायचे, एक जाऊप दिलेले, 2 दाताला शेळी. पिलू बघा केवढं वाढलेलं आहे, माल मस्त आहे मित्रांनो बघा. पाहण्यासाठी असा नवा माल 100% घ्यायचा, पण तुम्ही जर खरेदी कराल तर त्याच्यात सुद्धा बार्गेनिंग करून देणार आहे दादा ते. पिलू छान आहे बघा, सुंदर एक नंबर. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलेला आहे दादांनी, जवळजवळ 7-8 नग आहेत. पिलू बघा, पिलू सुंदर आहेत, एक नंबर माल आहे.
काय किंमत सांगितली?
हा.
केवढी किंमत बोललेत?
कोण आम्ही बोललो असं?
हा, केवढ्या सांगायची काय किंमत आहे?
3,500 रुपये मागितले.
केवढ्या मागितलाय?
3.5.
3.5 ने मागितलाय.
हो.
सांगायची काय किंमत आहे?
52 पाऊस झाला पाहिजे. 52.
5200ची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, 5200ची अपेक्षा आहे. 3500 मध्ये 3.5 ला मागणी झालेली आहे. पिलू खूप सुंदर आहे. केवढ्याला सोडणार शेवट?
तरी 52 सांगला आम्ही आता.
हा, मग त्याच्यात थोडं फार
आखरी तरी 5 नाही झाला पाहिजे.
मित्रांनो बघा, 5 पर्यंतची अपेक्षा आहे. माल एक नंबर आहे बघा, पिलू खूप सुंदर आहे. पण बंच खरेदी झाला तर 100% याच्यात बार्गेनिंग करून द्या दादा. ते माल चांगला आणलाय. तर या ठिकाणी दादा ते जोडी घेऊन उभे आहेत मित्रांनो. पिलं खूप छान आहेत, कोकरे आहेत, माल खूप सुंदर आहे बघा. काय किंमत सांगायची?
4.5 4.
4,500 रुपये कानाचे सांगायचे.
हा,
मागणी केवढ्यापर्यंत झालेली आहे?
3.5 3.
3.5 ने मागितले. का अपेक्षा आहे तुम्हाला मग?
4 पर्यंत.
4 पर्यंत अपेक्षा आहे. पण जोडी खरेदी केली तर थोडंफार त्याच्यात बी करून घेणार.
जोडी खरेदी केली तर 8ला जाईल ती जोडी.
बरोबर. तर मित्रांनो बघा, 8,000 जोडीची अपेक्षा आहे. पिलं खूप सुंदर आहे बघा, माल मस्त. 6,000 ला मागितले गेले, पण थोडंफार करून दिलं तर सोडून दिला असं दादा. माल सुंदर आणलेला आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, सोजत मध्ये, सोजत क्रॉस मध्ये माल आणलेला आहे. लोडेड आहे शेळी बघा, जन्याच्या तोलवरची एक नंबर पिलू आहे. क्वालिटी छान दिसते मला. किती दाताला माल आहे? किती दात आहे?
हा, चार जाते.
4 दात झालेले आहे. कोणती ब्रीड आहे?
हा,
कोणते याला क्रॉस झालेली आहे?
हे का पतिरा.
पतिरा, पतिरा सोजतचं मिश्रण आहे.
मिश्रा पतिरा आहे, पतिरा.
सोजत पतिरा मिश्रण. काय किंमत सांगतायत?
30,000 रुपये.
मागणी झाली काही?
हो, झाली मागणी.
केवढ्याला झाली?
23,000 रुपये मागणी झाली.
23,000 ला. केवढ्याला सोडायचे?
आपल्याला 25,000 ला सोडायची.
तर मित्रांनो बघा, 25,000च्या अपेक्षा क्रॉसिंग मध्ये शेळी आहे. जो 2 3 3 एक जापे झाले असतील तिचे.
नाही, दुसऱ्या जबाब्यात.
दुसऱ्या जावप्याला आहे.
पहिल्या जबाब्याचा हा bokad आहे तिचा.
पहिल्या जावप्याचा हा bokad आहे मित्रांनो. पहिल्या जावप्याचा bokad आहे, दुसऱ्या जावप्याला लोडेड येते. आता पिलं बघा, पिलू खडा नाही. सिंगल देते का?
या नाही, डबल दिला आता.
सिंगल डबल देते,
पहिल्या वेळेस सिंगल दिला, आता डबल दिल.
डबल दिल बॉस. शेवट काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आपले काय 24-25 पर्यंत द्यायची शेवटी.
24-25 पर्यंत सोडायचे मित्रांनो. शेळी छान आहे, क्वालिटी माल आहे बघा. फिरवा तिला थोडस, फिरवा मोकळा. गरव शेळी आहे मित्रांनो, क्रॉसिंग मध्ये पण ती माल सुंदर आहे बघा, पिलू छान आहे. sakri मार्केटला दादांनी टॉप क्वालिटी मध्ये माल आणलाय मित्रांनो. फुल गुलाबी आहे शेळी आहे, 4 दाताला शेळी आहे आणि bokad आणि पाट आहे. तर या पिलांची किंमत वेगळी आहे, शेळीची किंमत वेगळी आहे. शेळी आता जाण्याच्या तोलवर आहे, पिलू छान आहे. शेवट काय म्हणतात त्याचे?
शेवटी 45,000 रुपये.
सगळ्यांचे.
हो.
तर मित्रांनो, तिघांचे 50,000 रुपये सांगायचे होते, 45,000 रुपये अपेक्षा आहे. पिलं खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. त्या जोडीचा शोधा चालू आहे बघा. दलाल आहेत दादा ते. 2500 ला मागितले. केवढ्याला सांगितले?
त्या सांगणार 4.5.
केवढ्याला सांगितले? 4.5 जोडी, 4.5 जोडी बोलले, 2500 ला मागितले, माल सोडलेले नाही.
पिलं सुंदर आहेत. भाऊ आपण केवढ्याला घेतात? पाट आहे, पाट bokad आहेत का? पाट bokad आहे, पाट bokad आहे मित्रांनो.
समोर
नेहमी येतात.
मी 4.5 बोलतोय. 4.5.
केवढ्याला मागितलं दादा?
2500 2500ला.
केवढ्याला मागितले जोडी? मित्रांनो 1200 रुपये कान म्हणतायत, 4500 रुपये जोडीचे सांगायचे. घ्या ना थोडंफार करून मग सर्व सर. 3000ला मागणी झालेली आहे, शेवट 4000 रुपये सांगतायत. पिलू छान बघा माल. तर दादांनी sakri बाजारातून पिलं खरेदी केलेलं आहे. पिलू खूप छान आहे बघा. bokad आहे का पाट आहे? bokad आहे. तर मित्रांनो bokad आहे. काय किंमत सांगायची होती?
1500ला.
त्यांनी काय सांगितले होते?
त्यांनी 2000 रुपये.
2000. तुम्ही 1500 ला घेतलाय.
हो.
तर 2000 सांगायची किंमत होती, 1500 ची खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडी खरेदी केली बघा. पिलू खूप छान आहेत मित्रांनो. काय किंमत सांगायची होती जोडीची त्यांची? 6000 रुपये.
6,000.
आणि केवढ्याला? 5 ला घेतले.
5 लाख.
तर मित्रांनो 6000 रुपये जोडीचे सांगायचे होते, 5000 ला जोडी घेतली. 25 रुपये कान माल पडलाय. पिलू छान आहेत बघा, पाळायला माल चाललाय टोटल. तर या ठिकाणी लहान दादा आलेला आहे बघा, याने सुद्धा पाट खरेदी केलेले बाजारातून बघा. केवढा तरी मुलगा आहे. काय किंमत सांगितली होती? आपला मुलगा आहे का हो? आपला चिरंजीव आहे, दादांचा चिरंजीव आहे हा. काय किंमत सांगितली होती?
500.
500 सांगितलेली होती.
400 मध्ये
आम्ही 400.
500 सांगायचे, 400 ला द्यायची, अजून दिलेला नाहीये.
हा 400 मध्ये यायचे. हा नाही.
तर या शेळीचं पिलू आहे का ते? तर या शेळीचं पिलू मित्रांनो 400 रुपयापर्यंत त्यांना अपेक्षा आहे. 500 सांगायची किंमत होती, पण 400 पर्यंत आला तर सोडून देणार आहे दादा. ते घरी घेऊन चालले. पिलू बघा, पिलू छान आहे, पिलू सुंदर आहे. तर मित्रांनो दादांनी गावरान जातीमध्ये ना शेळी घेतलेली आहे, व्यालेली शेळी आहे, पण तिच्या खाली ना पिल्ला नव्हते, म्हणजे ऑपरेशन झाले शेळीचं, पण शेळीने दूध उतरवून दिलेलं. ती शेळी मार्केटला विकायला आली होती. टॉप क्वालिटी मध्ये माल आहे, दूध बघा कसं उतरवलंय. काय किंमत सांगायची होती शेळीची?
17,000 रुपये.
केवढ्याला घेतली ती?
15.5 ला घेतले.
15.5 ला घेतली. आणि मित्रांनो त्या शेळीचं दूध वाया जाऊ नये म्हणून दादांनी sakri बाजारातूनच bokad आहे का, bokad खरेदी करून घेतला, म्हणजे जेणेकरून त्या शेळीच्या दुधावर पाळा जायला. वेगळा घेतला का आपण आता?
हो, वेगळं घेतला.
याची काय किंमत सांगायची होती?
याचं ते 2500 सांगायचे, 1700 रुपयाला घेतला.
तर मित्रांनो 2500 सांगायचे ते 1700 ला घेतला, म्हणजे या शेळीच्या खाली ते दूध पाजतील. बैजबरी कवय ना पाजते का बघा तर बरं.
आता तरुण तरी पाहिजे.
सोडा ना, सोडा ना. तर मित्रांनो तिचं पिलू नाही ती, त्यामुळे ती थोडीशी पाजू देणार नाही, पिलं पण पिणार नाही. पण घरी गेल्यावर दादा ते पाय वगैरे पकडून पिलं पाजण्याचा प्रयत्न करतील तिला. टॉप क्वालिटी मध्ये माल घेतला बघा, पिलं छान आहेत. रिक्षामध्ये टाकून घेऊन चालले दादा ते आता. तर या पिलाचा शोधा चालू आहे. 1200 रुपयाला सांगताय दादा ते. केवढ्याला मागितलं त्यांनी?
हा 1000.
केवढ्याला मागितलं? 1000 रुपयाला. 1200ची अपेक्षा आपल्याला. मित्रांनो 1000ला मागितले, 1200ची अपेक्षा. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी sakri बाजारातून पिलू खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे मित्रांनो, माल मस्त आहे, लहान माल आहे. जरा पकडून घ्या, पळून जाईल ते. लहान माल आहे, दूध प्याचं बच्चं आहे. काय आहे? पाट आहे का? पाट आहे मित्रांनो. केवढ्याला सांगितले होते?
ही 2500 रुपयाला सांगली होती त्यांनी.
केवढ्याला घेतलंय मग?
ही 1500.
1500ला. तर मित्रांनो 2500 सांगायचे होते, 1500ला घेतलं. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो पाठी आणलेले आहेत 1500ला दोन, बैजबरी सांगतायत 1500ला सांगतायत. केवढ्याला मागितल्या त्या? 1000ला मागतायत, म्हणजे 500 रुपयाला एक मागतायत, पण तुम्ही 700ला सांगतायत बा, म्हणजे दोन पैसे परवडेल आपल्याला थोडंफार. तर मित्रांनो बघा 1500ला दोन सांगतायत, 700 रुपये कान माल सांगतायत. पिलू छान आहेत बघा. ही 7000ला, हे 8000ला आणि त्या हातातलं 2000ला खरेदी केलं. पिलू छान आहे बघा, विकायला घेऊन चालत मार्केटमध्ये परत. ही 7000ला, हे 8000ला आणि त्या हातातलं 2000ला खरेदी केलं. पिलू छान आहे बघा, विकायला घेऊन चालत मार्केटमध्ये परत. तर मित्रांनो कुठले दादा तुम्ही?
उतराने.
उतराणे. उतराण्याच्या दादांनी sakri बाजारातून पिलं खरेदी केलेत बघा, ती जोडी घेतलेली आहे. आणि यानंतर या पाठ आहेत, दोघं पाठ आहेत ना, दोघं पाटा खरेदी केले, जोडी घेतलेली. सुरुवातीला जोडीची काय किंमत सांगत होते ते?
त्यांनी 1500 रुपये सांगितले होते एकाचे.
जोडीचे एकाचे. आता
मी त्यांना एकच सांगितलं, मला घ्यायची एवढ्याला द्यायची असतील तर द्या, नाही तर राहू दे.
केवढ्याला घेतलं त्या?
मी 650ला घेतलेले.
650ला.
हो, रोख कॅश देऊन दोघं घेतले. हां, त्यांना पण घरी जायचं आहे, त्यांनी बकऱ्या आणलेल्या होत्या विकायला, बकरीन खाली होते ते, त्याच्यामुळे त्यांनी दिले.
650ला जोडी घेतलेली आहे. हां, तर 650ला जोडी म्हणजे काय 300 रुपये कान माल पडला आहे गडीभर. हां, 325 रुपये.
325 रुपये कान.
तर मित्रांनो 325 रुपयाला एक पिलू पडलेले, दोघं पाठ आहेत. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहे, माल चांगला आहे बघा. तर अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की आपल्या फार्मवर आता गव्हर्नमेंटचे प्रॅक्टिकल ट्रेनिंग बॅचेस होणार आहेत. जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची असेल तर तुम्ही मला 8484810500 या नंबरला संपर्क करा. मित्रांनो ही गव्हर्नमेंटची ट्रेनिंग असल्या कारणाने याच्यात जे सर्टिफिकेट मिळेल सर्व बँकांमध्ये किंवा कुठल्याही लोनसाठी तुम्हाला डोळे झाकून चालणार आहे, तर या ट्रेनिंगचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.